Good afternoon विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जे न्यू अपडेट आलेली आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती गड्ड पदाकरिता, याचं परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. या परीक्षा नेमकी कोणामार्फत घेतली जाणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, परीक्षेमध्ये Negative Marking असणार आहे का, असे असंख्य प्रश्न तुमच्या समोर उभे राहिलेले आहेत. आणि तुम्ही ज्याची प्रतीक्षा करत होता की परीक्षा कधी होणार आहे, फॉर्म किती आलेले आहे, या संपूर्ण बाबीची मी या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये विविध ज्या पदभरती निघालेली आहे, कल्याण डोंबिवली मनपा भरती असेल किंवा डी एम आर भरती असेल, यामध्ये विविध पदाकरिता ऑनलाईन बॅचेस अवेलेबल आहेत किंवा GMC भरती असेल, कोल्हापूर किंवा छत्रपती संभाजीनगर असेल, ज्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये वेगवेगळ्या पदाकरिता ज्या जाहिरात निघतं त्याकरिता आपण तांत्रिक विषयासहित बॅचेस अवेलेबल करून घेत असतो, अवेलेबल असतात. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपण अवेलेबल करून देणार आहोत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये, म्हणजेच की तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही रेकॉर्डिंग बघू शकता, व्हिडिओ डाउनलोड करू शकता. या सर्व फॅसिलिटी तुम्हाला बॅचमध्ये अवेलेबल होणार आहेत. तर बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे आपल्याला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. बाकी इन्फॉर्मेशन तुम्हाला कॉलवर किंवा व्हॉट्सअपला दिली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेलं आहे तुमचं वेळापत्रक, exam schedule for government medical college Chhatrapati Sambhajinagar recruitment exam, यामध्ये पंचवीस ऑगस्टला पहिल्या तीन शिफ्ट होणार आहे. तीन शिफ्टमध्ये servant for hospital, servant for hospital, gardener for hospital, class four servant for hospital आणि ड्रेसर फॉर हॉस्पिटल या तीन शिफ्टमध्ये वेगवेगळ्या पदांची परीक्षा पंचवीस ऑगस्टला होणार आहे. म्हणजे साधारण आपल्याकडे आता आजपासून जर पकडले तर चोवीस दिवसाचा कालावधी शिल्लक आहे अभ्यासाकरिता. तीन दिवस परीक्षा होणार आहे, पंचवीस ऑगस्ट, सव्वीस ऑगस्ट आणि अठ्ठावीस ऑगस्ट. तर सव्वीस ऑगस्टला तुमची शिफ्ट, त्या दिवशी तीन शिफ्ट असणार आहे. फर्स्ट शिफ्टमध्ये laboratory attendant for college establishment करिता ज्यांनी फॉर्म भरले, त्यानंतर सर्वंट फॉर कॉलेज इस्टॅब्लिशमेंट आणि बार्बर फॉर हॉस्पिटल या दोन करिता, म्हणजे एक तर कॉलेज इस्टॅब्लिशमेंट करिता जागा होत्या आणि काही हॉस्पिटल करिता करिता होत्या. तर यांचं सव्वीस तारखेला पण तीन शिफ्टमध्ये वेगळ्या पदांची परीक्षा होणार आहे. त्यानंतर अठ्ठावीस शिफ्टला अठ्ठावीस ऑगस्टला दोन शिफ्टमध्ये एक्झाम घेतली जाणार आहे. यामध्ये नॅनी फॉर कॉलेज इस्टॅब्लिशमेंट पानक्या आणि बॉयलर चालक फॉर हॉस्पिटल आणि दाया फॉर हॉस्पिटल या पदांकरिता परीक्षा छत्रपती संभाजीनगर महानगर GMC मध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये आयोजित केली जाणार आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये ही परीक्षा I B P S company मार्फत असणार आहे. कोणामार्फत आहे? I B P S. आणि सर्वात महत्वाचं आहे ते की तुमचं Negative Marking संदर्भात बऱ्याच वेळा GMC लिहूया आपण. संभाजीनगर मध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत, बऱ्याच दिवसापासून विद्यार्थ्यांना प्रतीक्षेमध्ये होते की Negative Marking सर असणार आहे का, तर मी तुम्हाला स्पष्टरित्या या ठिकाणी सांगू शकतो की की निगेटिव्ह मार्किंगचं या ठिकाणी काहीही तसं आलेलं नाहीये, तर त्यामुळे Negative Marking असणार नाही. तुम्हाला हंड्रेड क्वेश्चन जे असणार आहे ते आउट ऑफ सोडवता येणार आहेत. त्यामुळे आणि परीक्षेच्या अगोदर तुम्हाला अर्धा तास सेंटरवरती पोहोचायचं आहे आणि परीक्षेला वेळेवरती हजर राहायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची जी बाब आहे की कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत परीक्षेच्या हॉलमध्ये प्रवेश करताना, तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, शेवटच्या दिवसामध्ये कशी रिव्हिजन करायची आहे, टेक्निकल विषय असेल तर त्याकरिता तुम्हाला eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. आपल्याला वीस दिवसाकरिता किंवा शेवटच्या पंचवीस दिवसाकरिता fast track revision batch join करून दिली जाणार आहे कमी अमाऊंटमध्ये, अगदी कमी शुल्कामध्ये. तुम्ही कॉल करायचा आहे. तुमचे एक शेवटचे रिव्हिजन करिता ही अत्यंत महत्त्वाची, म्हणजे तुमचं मे मेरिट लिस्टमधनं तुम्हाला फायनल लिस्टमध्ये हमखास या बॅचचा फायदा होणार आहे. तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी जे अपडेट आहे, तुम्हाला कधी हॉल तिकीट तुमचे येणार आहेत किंवा हॉल तिकीट आल्यानंतर परीक्षेला जाताना नेमकी घ्यावायची काळजी, कोणते डॉक्युमेंट सोबत न्यायचे असतात, परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर नेमकी आपली मेंटॅलिटी कशी ठेवायची आहे, किती कसे प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत, या संपूर्ण बाबी संदर्भात चर्चा होणार आहे. त्याकरिता तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पण बघायचा आहे. या व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा, आपण जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर लिंक हिची शेअर पण करायची आहे. ओके, ऑल the best सर्वांना एक्झाम करिता. Thank you.